साक्री शहरातील आठवडे बाजार आज थेट रस्त्यावर भरत असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी याकडे जाणीवपूर्वक पाठ फिरवल्याचे बोलले जात आहे. साक्री तहसील कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच आठवडे बाजार थाटामाटात भरवला जातो. या ठिकाणी वाहतुकीला अडथळा, नागरिकांची गैरसोय आणि अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. मग तहसील कार्यालय, दंडाधिकारी आणि संबंधित अधिकारी नेमके काय करत आहेत, असा प्रश्न उपस्थित होतो. दुसरीकडे साक्री नगरपंचायतीची संडास नादुरुस्त अवस्थेत असून दरवाजे तुटलेले, खराब स्थितीत दिसत आहेत. शासनाने शहर स्वच्छतेसाठी अत्याधुनिक यंत्रसामुग्री दिली आहे, मात्र ही यंत्रे अनेक वर्षांपासून कवठे शिवारातील वॉटर सप्लाय परिसरात धूळ खात पडून असल्याचे वास्तव समोर आले आहे. शहरातील स्वच्छतेकडे नगरपंचायतीचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. साक्री शहरातील अनेक भागात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. नियमित स्वच्छता, कचरा व्यवस्थापन याबाबत कोणतीही ठोस कारवाई दिसून येत नाही. भाजपाची एक हाती सत्ता साक्री नगरपंचायतीवर असूनही ही अवस्था का, असा सवाल उपस्थित होतोय. नगराध्यक्ष पवार यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास ठप्प का आहे? आठवडे बाजार, स्वच्छता, प्रशासनिक शिस्त या सर्व मुद्द्यांवर उदासीनता का? शहर विकास म्हणजे केवळ आश्वासनं की प्रत्यक्ष कृती, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. साक्री शहर प्रशासन आता तरी जागे होणार का, की नागरिकांचा संयम तुटेपर्यंत वाट पाहणार? साक्रीत रस्ता ठेकेदाराची मनमानी, कवठे ते साक्री अजून किती जीव घेणार? कवठे रस्त्यावरून दररोज शेकडो वाहनांची ये-जा होते, पण सुरक्षिततेची कोणतीही हमी नाही. या रस्त्यावर दोन पूल आहेत, मात्र दोन्ही पुलांवर सुरक्षेसाठी आवश्यक असलेले कठडेच नसल्याने अपघाताची भीती कायम आहे. रात्रीच्या वेळी तर हा रस्ता मृत्यूचा सापळा ठरत आहे. वाहतूकदार वारंवार तक्रारी करत आहेत, पण प्रशासनाचे दुर्लक्ष सुरूच आहे. रस्ते झाले, पण रस्त्यावरील माणसांचे प्राण कोण पाहणार? ठेकेदार रस्ते करून मोकळे होतात, पण अपघात झाले तर जबाबदारी कोणाची? दुसरीकडे सुरत धुळे नागपूर महामार्ग क्रमांक 6वर साक्री शहरात जाण्यासाठी दिशादर्शक फलकच नाहीत. कवठे फाटा असूनही प्रवाशांना 2 ते 3 किलोमीटर पुढे जावे लागत आहे. साक्री शहर अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असतानाही हा प्रवास प्रवाशांसाठी त्रासदायक ठरत आहे. महामार्गावर फलक नसण्याची जबाबदारी कोणाची, असा प्रश्न उपस्थित होतोय. अपघात झाल्यानंतरच प्रशासन जागे होणार का? कोणाचा जीव गेला की उपाययोजना केल्या जाणार का? रस्ता विकास म्हणजे केवळ डांबरीकरण नाही, तर सुरक्षिततेची हमी देणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. कवठे ते साक्री हा रस्ता मदतीसाठी ओरडतोय. आता तरी प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि संबंधित विभाग जागे होणार का, की पुन्हा एखादा जीव गेल्यावरच हालचाल होणार? हाच आजचा गंभीर सवाल आहे.